शासनाच्या अधिसूचनेनुसार जिल्हा प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेली सार्वजनिक सुट्टी दिनांक 16 सप्टेंबर रोजी कायम ठेवण्यात येत आहे.
शासन अधिसूचना अन्वये 16 सप्टेंबर रोजी ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. ही सार्वजनिक सुट्टी मुंबई शहर आणि उपनगर या क्षेत्रांमध्ये रद्द करून ती 18 सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आली. तसंच इतर जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मुस्लिम धर्मियांकडून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीचा दिनांक विचारात घेऊन सोमवारी 16 सप्टेंबर रोजी जाहीर केलेली सुट्टी कायम ठेवावी किंवा ती रद्द करून बुधवारी 18 सप्टेंबर रोजी जाहीर करावी, याबाबत संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा असे निर्देश दिले आहेत. या अधिसूचनेला अनुसरून चौकशी केली असता पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण हद्दीमध्ये बहुतांश ठिकाणी 16 सप्टेंबर रोजी मिरवणुका, पदयात्रा, रॅलींचं आयोजन केलं आहे. तसंच पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या हद्दीमध्ये 19 सप्टेंबर रोजी बहुतांश ठिकाणी मिरवणुका, पदयात्रांचं आयोजन केल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासनाकडून शासनाच्या अधिसूचनेद्वारे जाहीर केलेली ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी 16 सप्टेंबर रोजी कायम ठेवण्यात येत आहे.